आज माझा नातू रेयांश याच्या टीचरचं डोहाळे जेवण होतं, तर डोहाळे जेवणाला जी रंगसंगत आणली त्या आनंदवन ग्रुपतर्फे चिंचवडचा हा ग्रुप आहे, ह्यांनी खूप फार उत्तमरित्या सादरीकरण केलं. आणि ह्या ताईंचं निवेदन तर इतकं सुंदर होतं, मूर्ती लहान पण कीर्ती महान, मला असं झालं त्यावेळेला. आणि ज्या माझ्या कोणाला नातेवाईकांना ह्या शा ह्या कार्यक्रमाची गरज असेल तेव्हा मी त्यांचं कार्ड त्यांना देणार आहे. आनंदवन ग्रुपला परत एकदा माझ्यातर्फे हार्दिक शुभेच्छा.
पप्पू.
आज माझा नातू रेयांश याच्या टीचरचं डोहाळे जेवण होतं, तर डोहाळे जेवणाला जी रंगसंगत आणली त्या आनंदवन ग्रुपतर्फे चिंचवडचा हा ग्रुप आहे, ह्यांनी खूप फार उत्तमरित्या सादरीकरण केलं. आणि ह्या ताईंचं निवेदन तर इतकं सुंदर होतं, मूर्ती लहान पण कीर्ती महान, मला असं झालं त्यावेळेला. आणि ज्या माझ्या कोणाला नातेवाईकांना ह्या शा ह्या कार्यक्रमाची गरज असेल तेव्हा मी त्यांचं कार्ड त्यांना देणार आहे. आनंदवन ग्रुपला परत एकदा माझ्यातर्फे हार्दिक शुभेच्छा.
पप्पू.